सहकार शिरोमणी आणि सीताराम कारखान्याने घेतलेल्या मालाचे पैसे थकवल्यामुळे सिद्धेश्वर चव्हाण हे व्यापारी pandharpur तहसील कार्यालयासमोर उपोषण करीत आहेत. नक्की कधीपासून त्यांचे पैसे थकवलेले आहेत, उपोषण करण्यामागची त्यांची भूमिका काय आहे हे त्यांच्याकडून जाणून घेऊया.
सहकार शिरोमणी कारखाना असेल किंवा सीताराम महाराज कारखाना असेल, या कारखान्याला तुम्ही व्यापारी म्हणून तुम्ही काय पुरवठा केला गंधकाचा?
गंधक.
किती वर्षापूर्वीचं ही गंधक होतं आणि किती वर्षापासून ते तुमचं देणं तटलेलं आहे?
मी 2001 पासून कल्याण काळेबरोबर सहकार शिरोमणीचा व्यवहार करत होतो आणि नंतर सीताराम महाराज हे आमच्याच अंडरखाली तयार झालेलं आहे 2009 साली, 10 साली. त्या टायमाला शेअर्स माझे स्वतःचे एक एक लाख रुपये होते. माझे स्वतःचे 1 लाख रुपये, मिसेसचे 1 लाख रुपये असे ह्या फाउंडेशनमधनं तयार केले. तर kalyanrav kale बरोबर 2001 पासून मी मटेरियल पुरवायचं, सल्फर असू द्यात, बारदाना असू द्यात, कोयती असू द्यात, हे रेग्युलर करत आलेलो आहे. आणि पूर्वी मला द्यायचं आहे पैसे, नाही असं नाही, तो द्यायचा मला पैसे. पण आता ज्यावेळेस सीताराम काढला,
ते एका कारखान्यात चेअरमन आहे, द्यायचा तुम्ही अर्थ करून म्हणताय.
असू द्या ना, त्याची लायकी 10वी फेल आहे.
कारखान्यात एका
मी फर्ग्युसन कॉलेजला MA केलंय. तो आम्हाला सांगतोय साहेब म्हणा, मी साहेब म्हणणार नाही त्याला आता इथून पुढं. साहेब का म्हणत होतो, ते एका संस्थेचा चेअरमन होता, तो 10वी फेल आहे. मी फर्ग्युसन कॉलेजला MA केले फर्स्ट क्लास मधून, त्यामुळे त्यानं मला साहेब म्हणायचं. माझे पैसे जो वापरतो ना त्यानं मला साहेब म्हणायचे, मी त्याचे पैसे वापरत नाही. आज 5 वर्षे झाले माझे एक 30 लाख रुपये होते, 30 लाखातनं देत देत 20,97,000 माझी बाकी ठेवलेली आहे सल्फरची. आरुतर बोलताय म्हणजे
त्या कारखान्याचा आणि कल्याणरावचा काही मात्र संबंध असं त्यांचं म्हणणं.
हे बघा, हा रिपोर्ट अग्रीमेंट केलेला आहे कोणाबरोबर, काळोखे सरांबरोबर. पूर्ण फॅमिली त्यांचे संचालक होते, संगीता काळे, कल्याण मालन काकू, समाधान काळे, हे सगळ्यांच्या सह्या आहेत. त्यामुळे मी पैसे कोणाला मागायचे आणि कल्याण काळेंची सुद्धा सही आहे की जे ऑर्डर म्हणजे 11.5 कोटी रुपये व्यापाऱ्यांचे पेमेंट हे कल्याण काळेंनी द्यायचे. त्यामुळे मी कल्याण काळेंचंच नाव घेतलंय. मला त्यांचा लिगल ॲडवायझर म्हणतो होता काळोखे सरांचं नाव टाका आणि कारखान्यावर बस. मी म्हणलं त्यांचा ते मात्र संबंध नाही. मला माहित होते 8.5-11 कोटी त्यांच्यात ठरलेले आहेत, कुणी द्यायचे, कल्याण काळेंनी द्यायचे. त्यामुळे मी पहिल्यापासून कल्याण काळेंचं नाव टाकतोय, सरांचं एकदाही नाव टाकलेलं नाही.
काय किती देणं बाकी आहे तुमचं?
माझं टोटल 20,97,506 रुपये टोटल माझं येणे बाकी आहे. मी त्याला मटेरियल पुरवण्यासाठी 20 लाखाची शीशी काढलेली होती.
कुठले bank?
Bank of Baroda Karve road, हे तुम्हाला दाखवतो, जप्तीची नोटीस आलेली आहे. 20,97,506 रुपयाचे त्याच्याकडे बाकी आणि मी शीशी काढली 20 लाखाची. त्यांनी मला आज वर्ष झालं जप्ती काढली आहे माझ्या फ्लॅटवर. जे जामीन दिलेला होता ते म्हणजे घाणखत ठेवलेला होता त्या शिशीसाठी, तो फ्लॅट माझा जप्ती काढलेला आहे. मी कल्याणराव काळेंना दाखवला, कल्याण काळे काय म्हणत असेल की अशा सिद्धेश्वर लय नोटीस येते, मी लय अशा दररोज पचवतो. एके दिवशी यानं माझं व्हॉट्सअप बघितलं नाही म्हणून त्याच्या मुलीच्या मयुरीच्या नावावर मी व्हॉट्सअप केलेलं आहे की मुली शे तुझा बाबा असे उपद्व्याप करतोय. तर मुलींना सांगितलेलं आहे मी, मयुरीला, माझे घरचे संबंध आहे त्यांचे, नाही असे नाही. तर मयुरीने काका मी सांगते बाबांना एवढं म्हणून मला रिस्पॉन्स दिलेला त्या मुलीने सुद्धा.
हे पैसे तुम्ही डायरेक्ट कल्याणरावलाच मागताय का?
यस, दुसरा
कसं काय
कोणी असूच शकत नाही.
नाही, तुमचं पत्र व्यवहार होत आहे का तुम्ही डायरेक्ट समक्ष बोलताय, फोनवर बोलताय, कसं?
पत्रव्यवहार होतोय माझं, पत्रव्यवहार होतोय, ईमेल न होतोय व्यवहार सगळा. आणि समक्ष भेटलोय, समक्ष भेटून मंत्र्याचा आवा आणतोय, दहावी नापास हा मंत्र्याचा आवा आणतोय, आम्हाला मागं पळवतोय आणि तो पुढे जाऊन गाडीत बसतोय.
नाही, त्यांना समक्ष भेटलाय तुम्ही काय?
म्हणजे एक तर पळ काढतोय आणि दुसरी गोष्ट आम्हाला घाबरतोय.
काय भेटल्यावर काय म्हणले?
देतोच, माझ्याकडे शूटिंग आहे, कल्याण काळे स्वतः म्हणतोय देतोच, तुमचे पैसे मी बुडवणार नाही, देतोच.
कोण म्हणलं?
आणि देतोला अंत नाहीये त्याच्याकडे. आणि आम्हाला घाम फुटत चाललाय बँकेचा, नरड्याचा फास आवळत चाललाय. बँक ऑफ बडोदा नोटीस दाखव, 20 लाखाचं 36 लाख रुपये व्याज झाले. त्यामुळे बँकेने आता डायरेक्ट जप्तीची नोटीस काढली.
तुम्ही इतक्या वेळ कसा काय बसला पण?
बसलं मागतच होतो ना, पत्रव्यवहारानं मागतोय दररोज 8-15 दिवसाला पत्रव्यवहार मागतोय, 8-15 दिवसाला पुण्यात नाही इथे येतोय, मोटरसायकलवर येतोय, मोठी गाडी घेऊन येतोय, एसटीने येतोय. मी म्हणतोय माझ्याकडे ह्याला सुद्धा पैसे नाहीत, डिझेलला सुद्धा, त्यामुळं 5,000 रुपये एवढी परिस्थिती माझी वाईट चाललेली आहे की त्यांना सांगून सुद्धा दुःख कळत नाही, तरी मला हात 2 वर्ष झालं तंगवतोय.
तुम्ही आता तुम्ही आत्मदहन वगैरे काय
आता आत्मदहन करणारच आहे मी, पैसे घेतल्याशिवाय उठत पण नाही आणि सगळे प्रोसिजर मी करणार आहे चेअरमनच्या विरोधात, सगळे प्रोसिजर करणार, वाटेल ते असेल तरी चालेल.
गुन्हा दाखल नाही केला
कुठं करणार की आता 420चा करणार ना, पत्र देऊन सुद्धा ती आजच करणार आहे मी.
पोलीस स्टेशनला?
चला, फक्त मला इथनं उठता येत नाही एवढंच.
तुमच्या तुम्ही एकटे नाही, तुमच्यावर अजून कोणी दुसरे असे लोक?
माझ्या बरोबर तुम्हाला साधं दाखवतो, माझ्या बरोबरचे लोक मेले, जे ज्यांचे होते ना की माझं 4 नंबरचं पेज आहे, 4 नंबर पेजवर 3 ते 4 लाख रुपये कोटी रुपये कर्ज आहे, त्यातले निम्मे लोक मेलेत. फक्त सिद्धेश्वर चव्हाण जिवंत आहे म्हणून ते पैसे मागतोय आणि ते बी 20,97,000 रुपये. पत्रव्यवहार वारंवार करत होतो, त्या माणसाच्या कॉन्टॅक्ट मध्ये होतो, देतो देतो माणुसकी दृष्टीने मी 2014 साली हा विधानसभेला उभा राहिला, पदरचे 6 लाख रुपये खर्चणारा मी एकमेव कार्यकर्ता होतो त्याचा.
तुमचे जुने संबंध आहेत?
जुने संबंध आहेत, पण आता कटू झाले, हा पैसे देत नाही, हा सगळ्यांनाच बुडवायला लागला. ज्यावेळेस मी मार्केटमध्ये फिरायला लागलो, तालुक्यातनं फिरायला लागलो, तेव्हा ह्याच्या नावाची ढंका सगळीकडे, मला बुडवलंय, याला बुडवलंय, कामगाराला बुडवलंय, व्यापाऱ्याला बुडवलंय, अशी सगळीकडे ढंका होत.
सोबत होतं, तुम्हाला असं अंदाज आला नाही तुम्हाला बुडवलं?
कुणाला?
तुम्ही सोबत इतके वर्ष होता.
आजपर्यंत तसा दगा दिला नाही ना मला, आजपर्यंत दिला नाही. ह्या 2 वर्षात, 2-3 वर्षात ह्या म्हणजे हे केलं त्या 3 वर्षात या.
पुन्हा एकदा तुम्ही सहकार शिरोमणी असेल किंवा सीताराम कारखाना असेल, शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी परत तुम्ही मैदानात उतरलाय. बऱ्याच दिवसाचा गॅप पडला होता. आज एका व्यापाऱ्यावर अन्याय होतोय.
शेतकऱ्याचा मुलगा आहे मी, सभासद.
आणि काय त्यांचा परत पहिल्यासारखंच आश्वासन आश्वासन आहे चेअरमन साहेबांचे असतील किंवा कारखान्याचे असतील.
पुन्हा एकदा असं नाही, कारण 2016ला कल्याणराव काळेंच्या विरोधात जी माझी लढाई सुरू आहे ती अखंड सुरू आहे. फक्त आता निवडणुकीनंतर दररोजच येऊन रस्त्यावर लढाई करण्यापेक्षा आमची कायदेशीर लढाई आज या ती अखंडपणे सुरूच आहे. मीडियासमोर जरी आम्ही काय दाखवत नसलो तरी आता आज कोर्ट केसेस चालू आहेत, कंपनी कार्यालयाकडे माहिती तक्रार आहे, त्याच्यासाठी हेलपाटे आमचे सुरूच आहेत. आणि आज सिद्धेश्वर चव्हाण जे इथं आज उपोषणाला बसलेत, व्यक्तिगत ते कल्याणराव काळेंचे किती जवळचे सहकारी आहेत, मित्र आहेत, त्यांचे माझेही संबंध माझ्या वडिलापासून होते. आणि पुण्याला ज्यावेळेस मी कॉलेजला होतो त्यावेळेस kalyanrav kale आम्ही आणि सिद्धेश्वर चव्हाण भाऊ यांच्याकडेच सातत्यानं असायचो. आणि इतक्या जवळच्या व्यक्तीवर ती असा अन्याय होतो हे पाहिल्यानंतर मला खरं तर धक्का बसला आणि त्यामुळे मी इथं आलोय. कारण कल्याणराव काळे साहेबांनी पैसे बुडवले नाहीत असा माणूसच नाही, परंतु आता लोकांनी मागून मागून मागायचं बंद केलं अशी वेळ आली. परंतु सिद्धेश्वर भावाने आम्ही एकत्र खूप दिवस काम केलेलं आहे आणि आज यांच्यावरती संकट आलं असताना त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे माझं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे, म्हणून मी आज इथं आलो.
या संदर्भात चेअरमन kalyanrav kale यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी पैसे देणार असल्याचे सांगितले. मात्र किती माल दिला आहे, वेळेत दिला नाही यासह अनेक गोष्टी तपासायच्या आहेत. तसेच त्यांच्या कुटुंबाने सिद्धेश्वर चव्हाण यांच्याबद्दल तक्रारी केल्या आहेत, असे kalyanrav kale यांनी सह्याद्री न्यूजशी बोलताना सांगितले आहे.